वैजापूर मध्ये प्रदीप मिश्रा यांच्या शिवपुराण कथेचा भूमिपूजन सोहळा संपन्न. आज वैजापूर येथील लाडगाव चौफुलीवर येणाऱ्या पंधरा तारखेपासून शिवपुराण कथा साई भक्त बहुउद्देशीय संस्था यांच्यामार्फत आयोजित केली आहे. ही कथा ही वैजापूरपासून लगत असलेल्या गंगापूर लाडगाव चौफुली येथे संपन्न होणार आहे. आज दिनांक एक जून रोजी या स्थळी भूमिपूजन सोहळा संपन्न झाला. या भूमिपूजन सोहळ्यासाठी वैजापूर शहर व ग्रामीण भागातील असंख्य भक्तगण मोठ्या उत्साहात सहभागी झाले होते. भूमिपूजन करताना वैजापूरचे आमदार रमेश पाटील बोरनारे, माजी नगराध्यक्ष डॉक्टर दिनेश परदेशी, बाळासाहेब संचेती, साई भक्त बहुउद्देशीय संस्थेचे संस्थापक अध्यक्ष कैलास साखरे, अध्यक्ष विशाल संचेती, राजूसिंग राजपूत, ठाकूर धोंडरामसिंग राजपूत, पारस घाटे, जितेंद्र चापानेरकर, माजी आमदार भाऊसाहेब पाटील चिकटगावकर, ठोंबरे काका, ज्ञानेश्वर टेके, शैलेश चव्हाणसह अनेक मान्यवरांनी कलशपूजन केले. त्यानंतर या जागेचे भूमिपूजन करण्यात आले व नंतर ध्वजारोहण करून हा कार्यक्रम संपन्न झाला. या प्रसंगी बाबासाहेब जगताप, डॉक्टर राजीव डोंगरे, अखिल शेठ, प्रशांत नाना कंगले, दशरथ बनकर, प्रेमसिंग राजपूत, भाऊलाल सोमासे, अशोक कोठारी, विजय दायमा, धरमसिंग राजपूत, गणेश अनर्तेसह अनेक महिला भगिनींनी यामध्ये सहभाग घेतला.
ओम सोना पृथिवीनो भवानी क्षरा निवेशनी दक्षानः शर्म सप्रताः पृथ्वी कुर्मानंद देवताभ्यो नमो नमः. पणी पाणी घालायचं. हो हो, या. ओम सोना पृथिवीनो भवानी क्षरा निवेशनी दक्षाना शर्म सप्रताः पणीने पाणी घालायचं. महादेव भक्त स्नानम समर्पयामि. श्री पृथ्वी कुर्म अनंत देवताभ्यो नमो नमः. सर्वोपचारार्थे गंध अक्षत पुष्पैः संपूज्य पृथ्वी कुर्म अनंत देवताभ्यो नमो नमः. हातामध्ये पाणी घ्यायचं, तिथे नैवेद्य दाखवायचा. ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम पूर्ण ब्रह्मणे नमो नमः. नैवेद्यम समर्पयामि. अनंत देवताभ्यो नमो नमः. हो, दोन मिनिट, दोन मिनिट, दोन मिनिट, दोन मिनिट. हो, त्याला.